नगर मनमाड महामार्ग पहाटेपासून ठप्प, 20 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. गेल्या 3 दिवसापासून नगर मनमाड महामार्गावर सातत्याने अपघात घडत असून पहाटेच्या सुमारास अंकाई शिवारात लोखंडी स्टील घेऊन जाणाऱ्या कंटेनर महामार्गाच्या मधोमध पलटी झाल्याने पहाटेपासून वाहतूक विस्कळीत झाली आहे. सुमारे 20 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून पोलीस यंत्रणेने नगरकडून येणारी वाहतूक येवल्यातून लासलगाव विंचूर मार्गे वळवली आहे. तसेच मालेगावकडून येणारी वाहतूक मनमाडहून नांदगाव मार्गे वळवली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज दुपारी 2 वाजेपर्यंत हा रस्ता बंद असणार असून या रस्त्याने ये जा करणाऱ्यांना याचा मनस्ताप सहन करावा लागतोय.
आम्ही जवळजवळ 2-3 तासापासून इथं, जवळ पाठपासून इथं 2-3 तासापासून इथं ट्रॉफिकमध्ये सामना करीत आहे. तरी या ठिकाणी प्रशासनाने सांगितण्यात आलेले आहे, दुपारपर्यंत जवळजवळ 2, 2:30, 3 वाजेपर्यंत ही ट्रॉफिक सुरळीत होईल असं प्रशासनाने आम्हाला सांगितलेले आहे.
मनमाड हायवेला एक अपघात झाला असून सदर ट्रॅफिक ही पुणे मार्ग विंचूर चौफुली ते लासलगाव मनमाडकडे वळवण्यात आलेली आहे. वरिष्ठांच्या आदेशान्वये ही कामगिरी चालू आहे. साधारणतः दुपारपर्यंत रस्ता खुला होण्याचे चान्सेस आहे. गैरसोय होऊ नये म्हणून या मार्गाने ट्रॅफिक वळवण्यात आलेली आहे.